नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा होणार आहे माझ्या लाडक्या बहिणींसाठी. तर माझी सर्व लाडक्या बहिणींना विनंती राहील की व्हिडिओ शेवटपर्यंत राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर माझे लाडके भाऊ जर बघत असतील ते त्यांनासुद्धा विनंती आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला जी काय अपडेट आहे ती व्यवस्थितरित्या समजून जाईल. आणि आपण जी असते जी अधिकृत माहिती येते सरकारकडून शासनाकडून तीच तुम्हाला माहिती देत असतो. कुठलीही फेक आणि फालतू बातमी तुम्हाला देत नाही. जे काय असते ती अधिकृत आणि खरी खरी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करत असतो, बरोबर. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे कोणत्या महिला अपात्र असणार आहेत डिसेंबरच्या 6व्या हप्त्यासाठी. तर त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. तर कोणत्या अशा महिला आहेत त्या अपात्र असणार आहेत डिसेंबरच्या 6व्या हप्त्यासाठी. तर सगळ्यात अगोदर म्हणजे तुम्हाला माहीत असेल की ज्या महिलांचं उत्पन्न ह्या 2.5 लाखाच्या आतमध्ये आहे त्याच महिला पात्र आहेत. परंतु असं काही ठिकाणी झालेलं आहे की ज्या महिलांचं उत्पन्न हे 2.5 लाखाच्या वरती आहे तरी त्या महिला लाभार्थी राहिलेल्या आहेत, माझ्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी राहिलेले आहेत, म्हणजे त्यांना हे 5 हप्ते मिळालेले आहेत. तर इथून पुढे काय होणार आहे, ज्या महिलांचं उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आतमध्ये आहे त्याच महिलांना काय होणार आहे, लाभ मिळणार आहे. आणि ज्या महिलांचं उत्पन्न हे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती आहे त्या महिलांना लाभ मिळणार नाही आहे, लक्षात घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे कोणत्या महिला जर कर भरत असतील, म्हणजे मी तुम्हाला जे हे निकष सांगतोय ना ते अधिकृत निकष आहेत, बरोबर. जे शासनाकडून निकष जारी केलेले आहेत तेच निकष मी सांगतोय तुम्हाला. कोणती जर महिला कर भरत असेल, इन्कम टॅक्स असेल, कोणताही टॅक्स असेल, तिचे वडील किंवा त्या महिलेचा पती कुणीही जर टॅक्स भरत असतील तर ती महिला किंवा ती महिला स्वतः जर टॅक्स भरत असेल तर ती महिला अपात्र असणार आहे डिसेंबरच्या 6व्या हप्त्यासाठी. जरी इथून मागं तुम्हाला 5 हप्ते मिळाले असले तरी 6व्या हप्त्यासाठी ती महिला काय असणार आहे, अपात्र असणार आहे. तिसरं म्हणजे रेशन कार्ड, हे तुम्हाला माहीतच असेल की एका रेशन कार्डवरती फक्त 2च महिलांना लाभ मिळणार आहे. म्हणजे जर तुमची जर जॉईंट फॅमिली असेल, जर बऱ्याच महिलांची जर त्यावरती नावे असतील तुमच्या कुटुंबातल्या, तर त्यापैकी फक्त 2च महिलांना काय होणार आहे, लाभ मिळणार आहे. त्या रेशन कार्डवरच्या फक्त 2च महिलांना लाभ मिळणार आहे, लक्षात घ्या. चौथं म्हणजे ज्या महिला, सगळ्यात महत्त्वाचं, ज्या महिला माझी लाडकी बहीण योजना सोडून दुसऱ्या कोणत्याही योजनेचा लाभ घेत असतील, ती योजना महाराष्ट्र शासनाची असेल किंवा ती योजना भारत सरकारची असेल, ती महिला माझी लाडकी बहीण योजना सोडून कुठल्याही योजनेचा जर शासकीय योजनेचा लाभ घेत असेल तर ती महिला डिसेंबरच्या 6व्या हप्त्यासाठी अपात्र असणार आहे. जरी त्या महिलेला इथून मागचे 5 हप्ते जरी मिळालेले असले तरी तिला 6व्या हप्त्यासाठी ती महिला काय असणार आहे, अपात्र असणार आहे, लक्षात घ्या. तर हे 4 निकष खूपच महत्त्वाचे होते आणि मी तुम्हाला सांगितलेले आहेत. तर आता गरज आहे तुम्हाला. आता ती 2100 रुपये कधी येणार आणि डिसेंबरचा हप्ता 6वा हप्ता कधी येणार? तर 2100 की 1500 अजून त्यांचा ठराव झालेला नाही आहे, लक्षात घ्या. तर तुम्ही बऱ्याच न्यूजला पाहत असाल की 2100 की 1500 असा त्यांचा संभ्रम चाललेला आहे. तर ती तारीख काय आहे? तर आता सरकार स्थापन होऊन 3-4 दिवस झालेले आहेत. तर अंदाजे 10 ते 12 तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटला पैसे येण्याचे खूप चान्सेस आहेत. अधिकृत माहिती जशी येईल मी तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करेन. परंतु आत्ता तरी आम्ही जो आढावा घेतला त्यानुसार 10 ते 12 तारखेला तुमच्या अकाउंटला पैसे येऊ शकतात. जशी ऑफिशियल अपडेट येईल, जशी अधिकृत माहिती येईल, मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करेन. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करून जा आणि अशा ज्या अधिकृत अपडेट असतील त्याच आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.